नमस्कार मैत्रिणींनो, मी नीलम काकुळते नीलम रेसिपीमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत अगदी वेगळ्या प्रकारची अळूवडी. या अळूवडीची टेस्ट वाढवण्यासाठी आपल्याला एक चमचमीत रस्सासुद्धा उकळून घ्यायचा आहे. चला तर मग आता आपल्याला ह्या चमचमीत रश्श्यासाठी कोणते साहित्य लागणार आहे ते पाहू. तुम्ही बघू शकता, मी एका ताटामध्ये आलं लसूणची पेस्ट, कोथिंबीर, बारीक करून घेतलेले खोबरे, एक मोठ्या कच्च्या कांद्याची पेस्ट, एक चमच लाल तिखट, मोहरी, जिरे आणि गरम मसाला एवढे साहित्य काढून ठेवलेले आहे. आता मी एका कढईमध्ये 2 तर 3 पळ्या तेल टाकून घेते. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला तरी आवडत असेल तेवढ्या प्रमाणात तुम्ही तेलाचा कमी जास्त वापर करू शकता. तेल चांगले गरम झाले की त्याच्यात आपण आलं आणि लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आलं आणि लसणाची पेस्ट थोडी करपून झाली की त्याच्यात आपल्याला आपण जी बारीक कांद्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती सुद्धा टाकून घ्यायची आहे. चांगला तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला कांद्याची पेस्ट परतून घ्यायची आहे. आता आपल्याला त्याच्यात अर्धा चमच मोहरी, एक चमच जिरे टाकून वरून लगेचच आपल्याला बारीक करून घेतलेले खोबरेसुद्धा टाकून घ्यायचे आहे. हे साहित्य चांगले परतून झाले की आपल्याला आता वरून एक चमच लाल तिखट टाकून चांगले परतून वरून आपल्याला एक चमच गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि वरून आपल्याला अर्धा चमच हळदसुद्धा टाकून घ्यायची आहे. हे सर्व मसाले टाकल्यानंतर तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहे आणि आपल्याला हव्या तेवढ्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचे आहे. हा रस्सा घट्टसर आणि चविष्ट होण्यासाठी आपल्याला आपल्या घरातील कणीचे जे पीठ असते त्याची पेस्ट बनवून याच्यात टाकून घ्यायची आहे. या पिठामुळे रश्श्याला खूपच अप्रतिम चव येते. तुम्हाला जेवढे घट्ट आवडत असेल तेवढे हे पीठ टाकून घ्यायचे आहे. वरून आपल्याला चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून ह्या रस्स्याला गॅसच्या लो फ्लेमवर उकळू द्यायचे आहे. आता आपल्याला अळूवडी आंबट गोड होण्यासाठी चिंच आणि गुळाचे घोळ बनवून घ्यायचे आहे. आता मी एका दुसऱ्या भांड्यात चना डाळीचे पीठ घेतलेले आहे आणि वरून हातावर चोळून थोड्याशा ओवा टाकून घेतलेले आहेत. या पिठामध्येच मी आता अर्धा चमच जिरे, आलं लसूणची पेस्ट, 2 तर 3 चमच पांढरे तीळसुद्धा टाकून घेणार आहे. तीळ टाकल्यामुळे या वड्या खूपच खुसखुशीत होतात. आता वरून आपल्याला अर्धा चमच हळद, एक चमच लाल तिखट, 3 तर 4 चमच तांदूळाचे पीठसुद्धा टाकून घेणार आहे. तांदळाचे पीठ टाकल्यामुळे या वड्या कुरकुरीत होण्यासाठी मदत होते. आता मी वरून चवीनुसार मीठ, चिंच आणि गुळाचे पाणी टाकून घेतले. आता थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. चणा डाळीचे पीठ भिजवायला आपल्याला पाण्याचे प्रमाण कमी लागते. आता मी थोडीशी कोथिंबीर टाकून चांगले घट्टसर हे पीठ भिजवून घेणार आहे. अळूवडी बनवण्यासाठी आपल्याला पीठ हे थोडेसे घट्टसरच लागते. अगदी आपल्याला भजी बनवताना जसे पीठ तयार करावे लागते तसेच हे पीठ तयार करून घ्यायचे आहे. आता मी 7 तर 8 अळूची पानं धुवून घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकतात अळूच्या पानांना शिरा खूप असतात. या शिरांना चांगले पीठ लागण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे घट्टसर तयार करून घ्यायचे आहे. आता आपल्याला अळूंच्या पानांना जे शिरा आहेत त्या लाटण्याने थोड्या थोड्या लाटून घ्यायच्या आहेत. या शिरांवर अगदी हलक्या हाताने लाटणे फिरवले तरी पण या शिरा दाबल्या जातात. अशा प्रकारे आपल्याला सर्वच पानांवर लाटणे फिरून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूला आपला रस्सासुद्धा चांगला उकळून राहिला. आपण याला तांबडा रस्सासुद्धा म्हणू शकतो. आता आपल्याला अळूच्या पानांना पीठ लावून घ्यायचे आहे. हे पीठ आपल्याला अगदी पानांच्या काठापर्यंत लावून घ्यायचे आहे. पानाला अगदी सारखी कोटिंग झाली की आपल्याला ह्या पानाची चौकोन आकारात घडी घालून घ्यायची आहे. आपल्याला एक एक पानाला पीठ लावून अगदी साध्या सोप्या पद्धतीने पीठ लावून चौकोनी आकारात वड्या बनवायच्या आहेत. आपल्याला हवा तसा आकार देऊन ह्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. अळू खाल्ल्याने रक्ताभिसरणाची क्रिया चांगल्या प्रकारे होते. शरीरातील वात आणि पित्त कमी करण्यासाठी सुद्धा अळूचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो. काही अळूची पानं खाल्ल्याने गळा खवखवतो, पण हा गावरान अळू असल्यामुळे खूप छान लागतो. बघू शकता अशा प्रकारे मी चौकोन आकारात सर्व अळूच्या वड्या तयार करून घेतल्या आहेत. मी आता दुसऱ्या बाजूला एका कढईमध्ये जेमतेम अर्धा ग्लास पाणी घेऊन गॅसवर उकळत ठेवलेले आहे आणि हे पाणी उकळायला लागले की मी त्याच्यात 4 ते 5 पळ्या तेल टाकून घेणार आहे. या पाण्यामध्ये तेल थोडे जास्तच टाकून घ्यायचे आहे.
अळूवडी आपण नेहमी वाफेवर शिजवतो, त्यापेक्षा आपण जर ही अळूवडी पाण्याचा आणि तेलाचा वापर करून वाफवली तर ती खूपच अप्रतिम आणि चविष्ट तयार होते.
आता मी एक एक करून सर्व अळूवड्या उकळत्या तेल आणि पाण्यामध्ये वाफवून घेणार आहे. कढईमध्ये ठेवताना मात्र अशा प्रकारे पसरवून ठेवायचे आहेत. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी सर्व अळूवड्या कढईमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. आता मी अळूवडी वाफवण्यासाठी अगदी 4 ते 5 मिनिटे झाकण ठेवून घेणार आहे. आपण आता 4 ते 5 मिनिटांनंतर बघू शकतो, आपल्या अळूवडींची खालची बाजू चांगल्या प्रकारे वाफून झालेली आहे. आपल्याला आता एक एक करून सर्व अळूवडींची वरची बाजू खाली करून घ्यायची आहे. आपली अळूवडींची खालची बाजू अगदी तांबूस रंगाची झालेली आहे. अळूवड्या आपल्या अगदी 5 ते 7 मिनिटात वाफून तयार होतात. ही अळूवडी बनवण्यासाठी आपल्याला वेळही खूप कमी लागतो. आपण काही अळूवडीचे प्रकार तेलामध्ये तळतो, त्यापेक्षा ही अळूवडी खायला खूपच चविष्ट लागते. आता मी ह्या अळूवडींवर पुन्हा 2 ते 3 मिनिटे झाकण ठेवून घेणार आहे आणि खालची बाजूसुद्धा चांगल्या प्रकारे वाफवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, आपल्या अळूवड्या ह्या खूपच उत्तम प्रकारे तयार झालेल्या आहेत. तुमच्या तोंडाला जर चव नसेल तर अशा प्रकारे अळूवडी तुम्ही नक्कीच करून बघा. अळूवडी ही आपण आठवड्यातून 1 तर 2 वेळा नक्कीच खाल्ली पाहिजे. अळूवडी खाल्ल्यामुळे पचनक्रियासुद्धा सुधारते. तुम्ही बघू शकता, आपल्या अळूवडींची दोन्ही बाजू अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार झालेले आहेत. मी आता ह्या अळूवडींचे छोटे छोटे बारीक तुकडे करून घेणार आहे, कारण हे तुकडे आपण रस्स्यामध्ये टाकणार आहोत. जर तुम्ही रस्सामध्ये अशी अळूवडी टाकून खाल्ली तर 2 पोळ्या नक्कीच जास्त खाल. आपली अळूवडी ही अगदी झटपट तयार झालेली आहे आणि आपला रस्सासुद्धा दुसऱ्या बाजूला मंद आचेवर उकळून तयार झालेला आहे. आता आपण ही अळूवडी एका डिशमध्ये सर्व करून घेणार आहोत. आपण ही अळूवडी रस्स्यामध्ये टाकून पोळी किंवा भाकरीबरोबर पोटभर खाऊ शकतो. तुम्हाला जर ही अळूवडीची रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नक्की शेअर करा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल, एक लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे सर्वांचे धन्यवाद आणि खूप खूप आभार.